नमस्कार मंडळी, आपणास आणि आपल्या परिवारांस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज मी आलो आहे भक्तनिवासमध्ये. तर भक्तनिवासमध्ये दीपावलीच्या निमित्तानं आकर्षक अशी रंगीबेरंगी विद्युत रोषणाई केलेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर भक्तनिवासमध्ये आकर्षक असा भला मोठा आकाश कंदील देखील लावलेला आहे मित्रांनो. त्यानंतर आपण जाऊया स्वागत कक्षामध्ये. स्वागत कक्षामध्ये गेल्यानंतर गणपतीची फ्रेम बघायला मिळेल. त्यानंतर पुढे लॉबीमधून गेल्यानंतर छोटे छोटे आकाशकंदील लावलेले बघायला तुम्हाला मिळतील. हे छोटे छोटे आकाशकंदिलांनी भक्तनिवास अगदी उजळून गेलेला दिसतोय. त्यानंतर संस्थान श्रीदेव गणपतीपुळेकडून कर्मचारी वर्गास आकर्षक असं दिवाळी गिफ्ट मिळालेलं आहे. त्यामध्ये सुगंधी उटणं, मिठाई, मेणबत्ती आणि घड्याळ, अत्तर असं हे छोटंसं गिफ्ट आम्हाला दिवाळीनिमित्त संस्थेकडून मिळालेलं आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.